श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, श्रावण महिन्यात जे घर खाल्ले जाते त्या घरात या दोन गोष्टी भारतात अन्न हे धान्याचे भंडार आहे आणि संपत्ती वाढते. प्रिय भक्तांनो, तुम्ही सर्वांना हे माहीत असले पाहिजे की सनातन धर्मात श्रावण महिन्याचे खूप महत्त्व आहे. अशा या परिस्थितीत मित्रांनो, माता आणि भगिनींनो, आषाढ महिन्यातील पौर्णिमेची तारीख संपताच श्रावण महिना सुरू होतो. प्रिय दर्शकांनो, मी तुम्हाला सर्वांना सांगतो की श्रावण महिन्यातील हा भगवान शिवाचा सर्वात आवडता महिना मानला जातो. संपूर्ण श्रावण महिन्यात लोक विधिवत भगवान शिवाची पूजा करतात आणि जलाभिषेक, दूध अभिषेक यासह इतर धार्मिक उपक्रम केले जातात. सनातन धर्मात श्रावणाच्या श्रावणाच्या पवित्र महिना भक्त भक्ती माता आणि भगिनींनो या उत्सव म्हणून साजरा करतात आणि भक्त माता आणि बहिणी भगिनींनो शिवा यांची भक्ती भावनेने पूजा करतात. असे म्हटले जाते, श्रावण महिना जी भक्ती आई आणि बहिणी पूर्ण भक्तीने भावनेने शिवाची पूजा करतात त्याच्या जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते. भक्तांच्या जीवनात सर्व प्रकारचे पाप, दुःख आणि दुःख दूर होतात आणि भगवान शिवाची असीम कृपा प्राप्त होती. अशा परिस्थितीत भक्त माता आणि भगिनींनो, तुम्ही सर्वांना माहीत असले पाहिजे की श्रावण महिना सुरू झाला आहे. जर तुम्हाला महिना नसेल तर मी तुम्हाला सर्वांना सांगतो की दोन हजार पंचवीस श्रावण महिना दोन पंचवीस जुलैपासून सुरू झाला आणि ते तेवीस ऑगस्ट रोजी संपेल. अशा परिस्थितीत बंधू भगिनींनो, यावेळी संपूर्ण श्रावण महिना एकूण चार श्रावणी सोमवार असणार आहे. तसेच श्रावणी महिन्यातील सोमवारचे विशेष महत्त्व आहे, कारण श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवार खूप फलदायी असतो. जर तुम्ही श्रावण महिन्यातील सोमवारी उपवास केला आणि भक्ती आणि विधी विधी भगवान शिव यांची पूजा केली तर तुम्हाला पूजा आणि उपवासाचे पूर्ण लाभ मिळतो. तसेच वडीलधारी लोक सांगतात सांगत आहे की श्रावण महिना उपवास केल्याने तुमची संपत्ती समृद्धी येते. जीवनात घडणाऱ्या घटना देखील टळतात. जीवनात सुख समृद्धी राहते. अशा परिस्थितीत जर तुम्ही श्रावण महिन्यात उपवास केला तर कमेंट नक्की सांगा आणि जर माता भगिनींनो श्रावण महिन्यात उपवास केला नाही तर तुम्ही तो ठरवा. यामुळे तुम्हाला दीर्घायुष्य मिळेल आणि तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद येईल. याशिवाय भक्ती आम्हाला विचारत होते की यावेळी श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी कोणते योग तयार होतात. तर अशा परिस्थितीत मी श्रा सर्वांना सांगतो की यावेळी श्रावण महिन्याच्या पहिला सोमवार अनेक शुभ योग तयार होत आहेत, जसे की धनिष्ठ धनिष्ठा नक्षत्रासही आयुष्यमान योग, सौभाग्य योग तसेच गजानन संकट चतुर्थी व्रत देखील ठेवले जाईल. यासोबतच भक्ती विचार होते की ग्रहाची स्थिती काय असेल. तर अशा परिस्थितीत बंधू आणि भगिनींनो, तुम्ही सर्वजण लक्षपूर्वक ऐका. ग्रहाच्या स्थितीनुसार या श्रावण सोमवारी गुरु आदित्य योग, विप्रती मालव इत्यादी योग्य तयार होत आहे, ज्यामुळे श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी उपवास केल्याने तुम्हाला अनेक पटीने फळ मिळत आणि तुमच्या रखडलेल्या कामांना गती मिळेल, तुम्हाला जीवनात यश मिळेल. याशिवाय आमच्याकडून अनेका अनेकांना आणखी एक प्रश्न होता की श्रावण महिन्यात किती सोमवार असतील आणि सोमवार कोणत्या दि दिवशी असेल. तर अशा परिस्थितीत चला या प्रश्नाचे उत्तर देऊया आणि तुमच्या सर्वांचा हा गोंधळ दूर करूया. तर लक्षपूर्वक ऐका भक्तांनो, श्रावण महिना चार सोमवार असतील. हो, चार सोमवार आणि चार मंगळवार गौरीचे व्रत ठेवले जातील. अशा परिस्थितीत श्रावण महिन्याचे पहिले सोमवारी अठ्ठावीस जुलै रोजी असेल. त्यानंतर दुसरा सोमवार चार ऑगस्ट रोजी असेल. त्यानंतर श्राव त्यानंतर श्रावणी महिन्याचा तिसरा सोमवार अकरा ऑगस्ट रोजी असेल. तसेच श्रावणी महिन्याचा चौथा शेवटचा सोमवार अठरा ऑगस्ट रोजी असेल. अशा परिस्थितीत अनेक भक्त भगी भगवान शिवाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि घरातील शांती आनंद टिकून ठेवण्यासाठी श्रावण महिन्यातील सोमवारी आणि मंगळवारी उपवास करतात, ते पूजा करतात आणि जलाभिषेक करतात. याशिवाय अनेक भक्त माता भगिनी आम्हाला या श्रावण महिन्यात भगवान शिवाला कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात आणि कोणत्या वस्तू आपण सेवन कराव्यात, कोणत्या गोष्टी आपण सेवन करू नयेत याबद्दल सांगण्यात सांगण्यास सांगतात, जेणेकरून आपल्याला भगवान शिवाचे आशीर्वाद मिळेल आणि भगवान शिव रागवू नयेत आणि आपल्याला जीवनात शुभ परिणाम दिसतात, आपल्या संपत्तीत वाढ व्हावी आणि वैवाहिक जीवनातील फक्त आनंदच असावा. तर चला तुमच्या या प्रश्नाचे उत्तर देऊया. तर भक्तांनो, तुम्हाला हे जाणून आनंद होईल की श्रावण महिन्यात आणि श्रावणी सोमवारी तुम्ही भक्ताने भगवान भोलेनाथांना काही खास गोष्टी अर्पण करू शकता. यासोबतच श्रावण महिन्यात काही चमत्कारी गोष्टीचे सेव सेवन करू शकता. त्याच्या मदतीने तुम्हाला पूजेचे पूर्ण लाभ मिळेल आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्याचा सामना करावा लागणार नाही. परंतु अशा काही गोष्टी आहेत ज्याचे सेवन तुम्ही श्रावण महिन्यात चुकूनही करू नये. जर कोणी तुम्हाला हे पदार्थ खाण्यास सांगितले आणि श्रावण महिन्यात ते खाऊ नये तर तुम्ही ती वस्तू खाऊ नये, अन्यथा श्रावण महिन्यातील तुम्ही केलेले उपाय, पूजा, उपवास व्यर्थ ठरू शकतात, ज्यामुळे तुम्हाला शुभ परिणामाऐवजी अशुभ परिणाम मिळू शकतात आणि तुमची ही छोटीशी चूक मोठी चूक बनू शकते. अशा परिस्थितीत बंधू भगिनींनो, बंधू भगिनींनो आणि मातांनो, या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला त्या सर्व चमत्कारी गोष्टी गोष्टीबद्दल सांगेन. जर तुम्ही तुमच्या भक्त आणि शुद्धतेने भावना शुद्धतेच्या भावनेने शिवाला या गोष्टी अर्पण केल्या तर भगवान शिव तुमच्यावर खूप प्रसन्न होतात आणि तुम्हाला भगवान शिवाचे अनंत आशीर्वाद मिळतील, अपूर्ण इच्छा पूर्ण होतील. तसेच जर तुम्ही या गोष्टीचे सेवन केले तर तुम्ही तुमचे नशीब उजळू शकता आणि तुमचे भाग्य बळकट करू शकता. कारण वडीलधारे लोक देखील सांगत आहेत की ही गोष्ट खाऊन प्रभावी आणि चमत्कार आहे. परंतु श्रावण महिन्यात काही गोष्ट चुकूनही सेवन करू नयेत, अन्यथा या गोष्टीचे सेवन केल्याने तुम्ही रातोरात गरीब होऊ शकता. तुमचे सौभाग्य दुर्दैवता बदलू शकते. या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नाचे उत्तरे मिळतील, जेणेकरून तुम्ही तुमचे आर्थिक स्थिती मजबूत करू शकाल आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवू शकाल. परंतु जर तुम्ही भगवान भोलेनाथाचे खरे भक्त असाल आणि तुम्ही निरोगी राहावे आणि भगवान शिव माता पार्वती यांचे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर नेहमीच राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ तुमच्या भक्तीने लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने हर हर महादेव ओम नमः शिवाय लिहून भगवान शिवाप्रती तुमचे भक्त व्यक्त करा, भक्ती व्यक्त करा. तसेच तुम्ही श्रावण सोमवारचा उपवास ठेवता की नाही आणि तुम्ही कोणत्या गोष्टीचे सेवन करता हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि या याशिवाय ह्या व्हिडिओमध्ये तुमच्या मित्रांसोबत, भावासोबत, बहिणींसोबत, मातांसोबत नक्की शेअर करा, कारण आम्हाला त्यांनाही माहिती कळवा कळवावी अशी आमची इच्छा आहे आणि त्यांना भगवान शिवाचे पुण्य भगवान शिवाचे पुण्य आणि आशीर्वाद मिळू शकतील. कारण आमचा उद्देश केवळ दृश्य मिळवणे नाही तर लोकांना माहिती आणि ज्ञान देणे आहे. तर आता मी तुम्हाला या चमत्कार गोष्टीबद्दल सांगतो ज्या तुम्ही श्रावण महिन्यात खऱ्या मनाने भगवान शिवाला अर्पण कराव्यात आणि कोणत्या गोष्टीचे सेवन करावे जेणेकरून तुम्ही तुमच्या जीवनात आनंद टिकवून ठेवू शकाल आणि देवताचे अनंत आशीर्वाद मिळवू शकाल. पण मित्रांनो, माता भगिनींनो, मी तुम्हाला आधीच सांगतो की जेव्हा तुम्ही हा उपाय कच्च्या केळीची भाजी, हो मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकले आहे, श्रावण महिन्यात भगवानच्या शिवाला कच्च्या केळीची भाजी अर्पण करणे खूप पवित्र आहे. कारण कच्ची केळी हे सात्विक स्वभावाची आणि संयमाचे प्रतीक आहे, जे भगवान शिवांना विशेष आवडते. अशा परिस्थितीत तुम्ही श्रावण महिन्यातील विशेष श्रावण महिन्यात सोमवारी कच्च्या केळीची भाजी बनवावी. अशा परिस्थितीत माता आणि बहिणी बहिणींनो, हे लक्षात ठेवावे की कच्च्या केळीची भाजी लसूण आणि कांदा न घालता बनवावे आणि जास्त मसाले घालू नयेत. फक्त शुद्ध सात्विक अन्न बनवावे. याशिवाय भगवान शिवाभोवती भरपूर वातावरण भरपूर वातावरण आहे, ज्यामुळे त्यांना फक्त नैसर्गिक गोष्टीचे जास्त आवडतात. अशा परिस्थितीत कोणत्याही दोषाशिवाय भक्ती खऱ्या मनाने भगवान भोलेनाथाला कच्च्या केळीची भाजी अर्पण करा. तसेच मित्रांनो, माता आणि भगिनींनो, तुम्ही ही भाजी प्रसाद म्हणून अर्पण केल्यानंतर सेवन करावे. हे केल्याने तुमच्यासाठी शुभ राहील. माता आणि भगिनी बहिणींचे सर्व कामे पूर्ण होतील. असे कोणते काम नसेल जे पूर्ण होणार नाही. क्रमांक दोन म्हणजे रताळे. तुम्हाला रताळ्याची भाजी माहीत असेलच, कारण रताळ्याची भाजी बहुतेकदा हिवाळ्यात हिवाळ्याच्या दिवसात असते, हिवाळ्यात खाल्ली जाते. अशा परिस्थितीत जर तुम्हाला रताळ्याबद्दल माहीत नसेल तर आम्ही तुम्हाला सांगतो की रताळे बटाट्यासारखेच असते, पण ते चवीला गोड असते. तुम्हाला हे रताळ्याच्या नावाने देखील माहीत आहे. विशेष ही रताळ्याची भाजी म्हणजे रताळे भगवान शिवाला खास नैवेद्य मानला जातो. विशेष विशेष जेव्हा ती सात्विकतेने बनवले जाते. याशिवाय ही एक मूळ भाजी आहे जी आतून आत गोडपणा आणि ऊर्जेने भरलेले असते. अशा परिस्थितीत जर तुम्ही ही भाजी श्रावण महिन्यात मिळाली तर ती अजिबात सोडू नका. जर तुम्हाला ही भाजी मिळाली तर तुम्ही ती तयार करून भगवान शिवाला अर्पण करावे आणि प्रसाद म्हणून स्वतः से सेवन करावे, कारण ही सेवन केल्याने, भगवान शिवाला अर्पण केल्याने नाती गोड राहतात, तुमच्या कुटुंबासोबत प्रेम प्रेम राहते आणि वैवाहिक जीवनात आनंद येतो. अशा परिस्थितीतील मित्रांनो, माता आणि भगिनींनो, जर तुम्ही रताळ्याची भाजी खाल्ली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. क्रमांक तीन, कच्च्या दुधाचा अभिषेक. मित्रांनो, प्रत्येक व्यक्ती दूध पितो, मग ते मूल असो, बुद्ध असो, वृद्ध असो, महिला असो किंवा पुरुष, कारण दूध शरीराला शक्ती देते. अशा परिस्थितीत मित्रांनो, श्रावण महिन्यात भगवान शिवाला कच्चे गाईचे दूध अर्पण करणे खूप पवित्र मानले जाते. श्रावण महिन्यातील तुम्ही शिवलिंगावर दूध अर्पण करू शकता किंवा अभिषेक करू शकता. याशिवाय शिवलिंगावर दूध अर्पण करताना भक्तीने ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा आणि हे देखील लक्षात ठेवा की दूध पूर्णपणे शुद्ध असले पाहिजे. चुकूनही शिवलिंगावर अशुद्ध दूध अर्पण करू नका, अन्यथा मित्रांनो तुम्हाला कोणत्याही प्रकारचे फळ मिळणार नाही आणि असे केल्याने भगवान शिव तुमच्यावर रागू शकतात, ज्यामुळे तुम्ही भगवान भोलेनाथाच्या आशीर्वादापासून वंचित राहू शकता. अशा परिस्थितीत दूध अर्पण करताना तुम्ही लक्षात ठेवावे. क्रमांक चार म्हणजे दही भोग प्रिय भक्तांनो, दही भगवान दही भोग प्रिय भक्तांनो, दही भगवान महादेवांना खूप प्रिय आहे, विशेषतः जेव्हा ते देशी गाईच्या दुधापासून बनवले जाते, कारण सनातन धर्मात गाईला आईचा दर्जा देण्यात आला आहे. अशा परिस्थितीत अनेक माता आणि बहिणी त्यांच्या घरात गाय पाळत असतात. अशा परिस्थितीत जर तुमच्या घरात गाय असेल तर तुम्ही तुमच्या तिच्या दुधापासून दही तयार करून ते भगवान शिवाला किंवा शिवलिंगावर अर्पण करू शकता, कारण दही शीतलता प्रदान करते. असे केल्याने तुम्हाला जीवनात मानसिक ताण, आरोग्याशी संबंधित समस्या यासारखे समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. तसेच जर तुमच्या कुटुंबातील कोणी आजारी तर खऱ्या मा मनाने भगवान शिवाचे नाम जप कर करत शिवलिंगावर दही अर्पण केल्यास त्याचे आरोग्यही लवकरच सुधारले. याशिवाय असे केल्याने माता भगिनींच्या जीवनात स्थिरता येईल आणि रखडलेल्या कामांना गती मिळेल, ज्यामुळे जीवनातील यश मिळेल. क्रमांक पाच, तीळ. हो भक्तांनो, सनातन धर्मात काळे तीळ खूप पवित्र मानला जातो. तीळ, विशेषतः काळे तीळ पूजेसाठी एक महत्त्वाचे पदार्थ आहे. याशिवाय हे भगवान शिवाला अर्पण केलेले सर्वोत्तम नैवेद्यापैकी एक आहे. अशा परिस्थितीत भक्तांसाठी श्रावण महिन्यात अभिषेक, तर्पण आणि भोगात विशेष तिळाचा वापर केला जातो. तसेच भक्तांनो, आम्ही तुम्हाला आम्ही तुम्हाला सर्वांना सांगतो की सर्वांना सांगतो काळे तीळ पापाचा नाश करणारे मानले जाते. ते ग्रह दोष, वास्तुदोष, पितृदोष दूर करत आहे. त्याचा प्रभावी खूप प्रभाव असतो. अशा परिस्थितीत तुम्हाला ग्रहदोष, पितृदोष दोषापासून मुक्त मिळते. तुम्हाला तुमच्या पूर्वजनीचे विशेष आशीर्वाद मिळतात, ज्याच्या कृपेने तुमचे अपूर्ण इच्छा पूर्ण होतात. जर घरात भांडणे होत असतील तर त्या ते देखील दूर होतात आणि वैवाहिक जीवनात आनंद पसरतो आणि घरातून नकारात्मक ऊर्जेचा परिणाम दुष्परिणाम दूर होतात. सहावा क्रमांक, मधाचा नैवेद्य म्हणून. बुधू आणि ब बंधू आणि भगिनींनो, तुम्ही तुमच्या आयुष्यात कधीतरी मध खाल्ला असेल, कारण ते गोड लागत. अशा परिस्थितीत अनेक भक्त माता आणि भगिनींनो आम्हाला विचारतात की आपण श्रावण महिन्यात किंवा श्रावण सोमवारी शिवलिंगावर मध अर्पण करू शकतो का? तर याचे उत्तर हो असे आहे. तुम्ही कोणत्याही अडचणीशिवाय शिवलिंगावर मध अर्पण करू शकता, परंतु तुम्ही फक्त तोच मध अर्पण करू शकता जो पूर्णपणे शुद्ध असेल. शिवलिंगावर अशुद्ध मध अजिबात अर्पण करू नका. आता तुम्ही विचार करत असाल की अशुद्ध मध म्हणजे काय? म्हणून माता आणि भगिनींनो, आम्ही तुम्हाला सांगतो की अशुद्ध मध म्हणजे तुम्ही आधीच वापरलेला मध. असा मध भगवान भोलेनाथांना अर्पण करू नका. याशिवाय शिवलिंगावर मध अर्पण करताना थोडी शुद्धतेची काळ विशेष काळजी घेतली पाहिजे, कारण शुद्धतेचे विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही शिवलिंगावर स्नान न करता मध किंवा इतर काही अर्पण केले तर तुम्हाला त्याचे फळ मिळणार नाही. तुम्हाला यातून कोणत्याही प्रकारचे फळ मिळणार नाही, उलट ते भगवान शिवाचे अपमान होईल. क्रमांक सात, बेलपत्र. प्रिय भक्तांनो, बेलपत्राबद्दल तुम्ही सर्वांना माहीत असेल की ते किती पवित्र आहे. अशा परिस्थितीत बेलपत्र हे केवळ पूजा साहित्य मानले जात नाही, तर ते भगवान भोलेनाथाचे सर्वात आवडते नैवेद्य मानला जातो. जेव्हा भगवान भोलेनाथ बेलपत्र स्वीकारतात तेव्हा ते खूप आनंदी होतात आणि जो कोणी भक्त शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करतो, भगवान भोलेनाथ त्याच्यावर भंडारा, अन्न आणि संपत्ती भरतात. आयुष्यात कधीही कोणत्याही प्रकारची समस्या सामना करावा लागत नाही.
आणि व्यक्तीला मानसिक शांती मिळते. पण ते खाण्या खाण्यायोग्य मानले जात नाही. तुम्ही ते सेवन करू नये हे लक्षात ठेवा. याशिवाय बेलपत्र ही त्रिदेवतेचे प्रतीक आहे आणि ते अर्पण केल्याने ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिन्ही आशीर्वाद मिळतात. तसेच तुम्ही या गोष्टीची विशेष काळजी घेतली पाहिजे. तुम्ही या गोष्टीची गाठ बांधली पाहिजे. जीवनात शिवलिंगावर कधीही फाटलेले बेलपत्र अर्पण करू नका, कारण ते अशुभ मानले जाते. भगवान भोलेनाथाचा अपमान देखील मानला जातो.